Halad Rusali Kunku Hasal मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, गावाला दुष्यंत आलेला असतो आणि येऊन डायरेक्ट बायजाबाईंच्या पायापाशी पडतो. बायजाबाईंना विचारतो, तुमची तब्येत तर ठीक आहे ना, काय झालं आहे तुम्हाला? कारण काकूनी त्याला फोन करून सांगितलेलं असतं की बायजाबाईंची तब्येत ठीक नाही आहे आणि त्याचसाठी तो आता धावत गावी आलेला असतो. आणि सुरुवातीलाच तो बायजाबाईंना विचारतो, तर बायजाबाई म्हणतात, तर आम्ही तर ठणठणीत आहोत, आम्हाला काय झालं आहे? त्याच वेळेला आता काकूनी तर मला फोन करून सांगितलं की तुझी तब्येत ठीक नाही आहे आणि म्हणूनच मी धावत पळत गावी आलो, असं देखील दुष्यंत आता सांगत असतो. त्याच वेळेला बायजाबाई आता काकूंकडे रागाने पाहत असतात. काकू खूप जास्त घाबरतात आणि म्हणतात की तुम्हाला आम्ही सांगितलं होतं ना की आम्ही दुष्यंतरावांना गावी बोलवू, तर आम्ही तसं कारण सांगून बोलवलं, माफ करा, पण तुम्हाला आम्ही सबूत दिला होता आणि तो सबूत आम्हाला पाळायचा होता, असं देखील काकू आता बायजाबाईंना सांगत असतात. आता बायजाबाईंची तब्येत व्यवस्थित आहे म्हटल्यावर लगेचच आता मुंबईला जायला जो आहे तो दुष्यंत निघालेला असतो. पण आता बायजाबाई त्याला म्हणतात की आता तुम्ही आलाच आहात तर जरा थांबा ना, आमचा एक सोहळा आहे आणि आता इथे बाहेर पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलेलंच असतं आणि त्यामुळे आता जोडपीसुद्धा जमलेलीच असतात. त्याच वेळेला बायजाबाई म्हणतात की आपण ठरवलं आहे की 500 जोडप्यांचं लग्न आपण लावून देणार आहोत, ते सुद्धा उद्या. मग आता तुमच्याकडे हळदीचा कार्यक्रम झाला का? तर आता आलेली जोडपी म्हणत असतात की हो, हळदीचा कार्यक्रम झाला आमच्याकडे कालच. आणि त्यानंतर आता इथे काही वाणाला आलेली असतात लोकं, कारण बायजाबाई त्यांना काही वाण देणार असतात, कारण सगळं काही त्यांनीच अरेंजमेंट केलेली असते ना लग्नाची तयारी. मग आता सगळ्या सुवासिनींची ओटी वगैरे भरायचं असं बायजाबाईंनी ठरवलेलं असतं आणि त्याच कार्यक्रमाला बायजाबाईंनी त्या बायकांना बोलवलेलं असतं आणि त्याचसोबत त्यांच्या नवऱ्यांना सुद्धा. तर इकडे आता जयकांतला समोर कृष्णा आलेली दिसते आणि त्यामुळे जयकांत लगेच कृष्णाकडे जातो आणि कृष्णाला चिडायचा प्रयत्न करतो. कृष्णा जी आहे तिने आता लाकडं आणलेली असतात, कारण बायजाबाईंनी तिला काही लाकडं आणून द्यायला सांगितलेली असतात आणि ती कामं तिने एकदम चोखपणे केलेलं असतं. आणि त्याच वेळेला आता जेव्हा इथे हा सोहळा सुरू असतो जो काही वाण देण्याचा, तिथे आता दुष्यंत देखील असतो. कृष्णा मात्र शांततेत ते सगळी काही लाकडं जी आहेत ती आणलेली ती देत असते, पण मुद्दामूनच आता तिला मध्ये अडवायचं काम हा जयकांत करत असतो. जयकांतला कृष्णा म्हणत असते की या लाकडाचे जे काही पैसे होतील ना ते आपल्या हप्त्यामधून कट करायचे आणि आपला हप्ता कमी करायचा, असं आता कृष्णाने दुष्यंतला सांगितलेलं असतं. त्यावर दुष्यंत कृष्णावर पुन्हा एकदा संधी साधत असतो आणि म्हणत असतो की मला ना एक मोका मिळू दे गं, आता बघ इकडे सुद्धा लग्न होतच आहे, आपलंही लग्न उरकून टाकायचं का सांग.
तर कृष्णा म्हणत असते की तुझ्या जे काही मनात आहे ना ते कधीही होणार नाही, एवढं लक्षात ठेव. कृष्णा परत जात असताना समोर पाहते तर काय, तिला आता भक्तीचा नवरा तिचा दाजी दिसतो आणि त्यामुळे ती म्हणते हे दाजी आहेत ना. भक्ती जेव्हा बघते तेव्हा भक्तीसुद्धा खूप जास्त चकित होते आणि म्हणत असते की हो, हे तर हेच आहेत आणि हे दुसरं लग्न करतायत. ही गोष्टच कुठेतरी भक्तीला सहन होत नाही. भक्ती धावत पळत आता तिकडे गेलेली असते आणि त्याच वेळेला आता भक्तीला अचानकपणे चक्कर येते, कारण तिने जे काही चित्र समोर पाहिलेलं असतं त्यामुळे तिला या सगळ्याचा त्रास होतो. तिथे असणाऱ्या बायका भक्तीकडे जाऊन जमतात आणि भक्तीला उठवायचा प्रयत्न करतात. भक्तीच्या डोळ्यावर पाणी शिंपडतात तर कृष्णा भक्तीला पाणी देखील पाजते. त्यामुळे आता भक्तीला जाग येते आणि भक्ती जी आहे ती शुद्धीवर आलेली असते. त्याच वेळेला आता कृष्णा पूर्णपणे भक्तीकडे लक्ष असतानाच इकडे आता जो जयकांत असतो तो तिथे बायजाबाई येतात आणि म्हणत असतात की हे सर्व काय प्रकरण आहे. त्याच वेळेला मी काही जोडपी मुद्दामून खोटी उभी केली आहेत, आपल्याला गर्दी वाढवायची होती ना या प्रोग्रामला म्हणून, असं देखील आता बायजाबाईंना तो सांगत असतो. बायजाबाईंनी जेव्हा हे सगळं ऐकलेलं असतं तेव्हा मात्र त्या म्हणतात की आता लावलीस ना वाट, आता काय करायचं, ही पोरगी आपलं काही ठेवणार नाही बघ. आणि त्याच वेळेला आता कृष्णा जेव्हा समोर असलेल्या तिच्या बहिणीच्या नवऱ्याला पाहते तेव्हा ती त्याच्याकडे जाते आणि म्हणत असते की काय दाजी, तुम्ही इथे काय करताय? माझी बहीण तुमची बायको असताना सुद्धा तुम्ही दुसरं लग्न आणि त्याचसोबत हे जे काही चालू आहे ना ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही बायजाबाई या सगळ्याची आधी चौकशी केली नाही का की आधी या माणसांची लग्न झालेली आहेत की नाही? डायरेक्ट तुम्ही अशी कशी लग्न लावायला निघालात, असा प्रश्न देखील आता कृष्णा जी आहे ती बायजाबाईंना करू लागते. तर आता जी बाई असते ती समोर येते आणि म्हणत असते की तू असं कसं म्हणू शकतेस की हा माझा नवरा आहे, हा माझा आहे नवरा, तुझ्या बहिणीचा नाही, असं ती बाई बोलत असतानाच कृष्णाला राग येतो आणि कृष्णा आता ठरवते की नाही, आता जे काही चाललेलं आहे ते तुर्तास तरी थांबवायचं आणि म्हणूनच ती बायजाबाईंकडे जाते आणि बायजाबाईंशी बोलत असते. तर दुष्यंतमध्ये बोलत असतो तर दुष्यंतला ती म्हणत असते की भुंगाट पाहुणं तुम्ही शांत बसा, मी बायजाबाईंसोबत बोलत आहे. आणि बायजाबाईंशी ती आता एकदम उद्धटपणे बोलत असते असंच आता त्या दुष्यंतला वाटत असतं आणि म्हणून दुष्यंत जो आहे तो आता मध्ये पडत बोलत असतो. तर त्यावर दुष्यंतला ती म्हणत असते की तुम्ही शांत बसा, पण दुष्यंत म्हणत असतो की तुम्ही ज्या काही बोलताय ना त्या माझ्या आईसाहेब आहेत, त्यामुळे बोलताना जरा सांभाळून बोला, असं देखील तो दुष्यंत आहे जो आहे तो आता सांगू लागतो. त्याबरोबर कृष्णाला तर धक्काच बसलेला असतो. दुष्यंत आणि तो सुद्धा बायजाबाईंचा मुलगा, ती तर विचारच करत बसते. तर पुढे मात्र आता दुष्यंत जो आहे तो कृष्णाला सांगत असतो की माझ्या आईशी बोलताना 10 वेळा विचार करायचा आणि मगच बोलायचं, असं देखील आता त्याने सांगितलेलं असतं.
कृष्णा आता अन्यायाविरुद्ध उभी राहते आणि ती म्हणत असते की जे काही चाललेलं आहे ते मी सहन करून घेणार नाही, कारण इथे माझ्या बहिणीच्या संसाराचा प्रश्न आहे, असं देखील कृष्णा आता दुष्यंतला म्हणत असते. आणि तुमचा हा काही सोहळा सुरू आहे तो आत्ताच्या आता थांबवा, असं देखील आता तिने म्हटलेलं असतं. जेव्हा कृष्णा हे सगळं काही बोलते तेव्हा मात्र दुष्यंत जो आहे तो कृष्णाकडे रागानेच पाहत असतो, कारण त्याच्या आईचा जो काही प्रोग्राम ठरलेला असतो तो आता कृष्णाने डिस्क्वालिफाय केलेला असतो आणि त्यामुळे आता कृष्णाचा राग दुष्यंतला येत असतो. कृष्णा आता शांत बसत नाही आणि ते कुंकवाचा एक करंडा घेऊन ती आता त्याच्या बहिणीच्या नवऱ्याकडे जाते आणि त्या दाजीला म्हणत असते की आता हे कुंकू या मुलीच्या भांगात भरून दाखवा, मगच मी मानेन तुम्ही हे लग्न करताय म्हणून. आणि त्याच वेळेला आता कृष्णाने तो करंडा त्याच्यासमोर ठेवल्याबरोबर तो तो करंडा उडवून लावतो, कारण त्याला त्या मुलीच्या भांगात कुंकू भरायचंच नसतं. म्हणूनच तो दाजी जो आहे तो म्हणत असतो की मी हे असं करणार नाही. त्याच वेळेला हे जे काही सुरू असतं त्यावरनं समोर असलेली जी बाई असते ती म्हणत असते की माझा नवरा आहे तो आणि तुझ्यामुळे माझा नवरा माझ्यापासून लांब जातोय, आमचा संसार उद्ध्वस्त होतोय, अशी काहीशी बडबड आता सुरू होते. इतर गावातली जी लोकं असतात तीसुद्धा आता खूप जास्त पद्धतीने नावं ही बायजाबाईंना ठेवत असतात आणि म्हणत असतात की हे समद काय होऊन बसलेलं आहे, सगळं काही विस्कटून गेलं, म्हणजेच मी काय प्लॅनिंग केलं होतं. आणि त्याच वेळेला आता जो काही भक्तीचा नवरा असतो त्याच्यासुद्धा बायजाबाई कानाखाली वाजवून देतात आणि म्हणत असतात की तुझं लग्न झालेलं असतानासुद्धा तू दुसरं लग्न कसं काय करायला आला. त्यावेळेला गावातले इतर तिथे जमलेले असतात ते बायजाबाईंना म्हणतात की इथे आमच्या मुलींची संसार एकदमच वाट लागायच्या ह्याच्यावर आहेत, जर असंच असणार आहे ना तर आम्हाला ही वाणं वगैरे काहीच नको. जी काही वाणं दिलेली असतात तीसुद्धा आता सगळीजणं खाली ठेवतात आणि म्हणत असतात की आम्हाला तुमचं हे काहीच नको, आम्हाला फक्त इथून सुटका द्या. आणि सगळ्यांनीच आता जी काही वाणं दिलेली असतात ती खाली जमिनीवर ठेवलेली असतात. या सगळ्यामुळे बायजाबाईंचा खूप मोठा अपमान झालेलाच असतो. त्यामुळे आता बायजाबाई शांत राहतात, तर त्या बायकांना त्या थांबवत असतात की ऐका, असं काही नाही, समजून घ्या. परंतु आता बायजाबाईंना कोणी देखील समजून घ्यायला तयार नसतं. त्या सरळ सांगतात की आम्हाला इथे थांबायचं नाही. त्याच वेळेला आता जयकांतने जे काही नियोजन केलेलं असतं ते एकदम फालतूचं नियोजन केलेलं असतं हे बायजाबाईंना समजतं. बायजाबाई आता त्यांच्यावर ओरडतात आणि म्हणतात तुम्हाला नियोजन करताना सुद्धा नीट करता येत नाही का? कोणाची लग्न झाली आहेत आणि कोणाची नाही याचीसुद्धा पडताळणी करता येत नाही का? हे समज तुम्ही चुकीचं केलेलं आहे, असं देखील आता ती म्हणत असते. त्याच वेळेला आता कृष्णा ही खूप जास्त भडकलेली असते, कारण तिने तिच्या दाजीचं दुसरं लग्न होतं हे पाहिलेलं असतं. त्यामुळे आता गावकरी जे असतात ते काही गावकरी तिकडनं निघून जातात, पण काही लोकं जी असतात ती बायजाबाईंची बाजू घेऊन तिथेच थांबलेली असतात.
कारण बायजाबाई जे आहेत त्या खरंच व्यवस्थित काही ते काम करतात आणि कृष्णालासुद्धा आता बायजाबाईंबद्दल ते समजवत असतात. परंतु कृष्णा जी आहे ती म्हणत असते की मी समोर पाहिलं त्यावरून मी तुम्हाला म्हणते ही काही जी गोष्ट झाली ती मला पटली नाही, कारण एखाद्या माणसाचं जर लग्न झालं असेल आणि त्याचं तुम्ही पुन्हा लग्न लावताय तर या सगळ्याची व्यवस्थित तपासणी आधी तुम्ही करून घ्यायला हवी आणि मगच हा सामूहिक विवाह सोहळा संपन्न करायला हवा असं मला वाटतं, असं देखील कृष्णा जी आहे ती आता म्हणत असते. जेव्हा कृष्णा हे सगळं काही म्हणते तेव्हा मात्र आता बायजाबाईला खूप राग येत असतो, तरीसुद्धा आता ती शांत राहते. ती विचार करते की हिचा तर मी काटा काढणारच, पण आता नाही, नंतर, असा बायजाबाईंच्या मनात विचार सुरू असतो. कृष्णा आपली जी काही मतं आहेत ती बायजाबाईंसमोर मांडते आणि ती आता आपल्या बहिणीलाच म्हणजे भक्तीला घेऊन तिकडनं जायला निघते. तर आता दुष्यंतला सुद्धा या सगळ्याचा त्रास होत असतो. दुष्यंतसुद्धा आपल्या आईलाच म्हणजे बायजाबाईंना म्हणत असतो की झाला तेवढा तमाशा पुरे झाला, आता मी एकही क्षण इथे थांबू शकत नाही, मला जावं लागेल, माझीही काही कामं आहेत, त्यासाठी मला आता इकडनं निघावं लागेल, असं देखील तो आता आपल्या आईला म्हणत असतो. त्यावर बायजाबाई देखील काहीच बोलत नाही. बायजाबाईंनी आता दुष्यंतचं लग्न लवकरात लवकर व्हायला हवं यासाठी खास करून दुष्यंतला बोलवलेलं असतं, पण जे काही झालेलं असतं त्यामुळे दुष्यंतचं लग्न हे तर काही तिथे होत नाही, परंतु ज्या काही घटना घडलेल्या असतात त्यामुळे दुष्यंतच्या मनातून मात्र आता पुरती जी आहे ती आता बायजाबाई पूर्णपणे उतरून गेलेली असते आणि त्यामुळेच त्या गोष्टीचा खूप जास्त राग जो आहे तो बायजाबाईंना आलेला असतो आणि म्हणूनच बायजाबाई आता भडकलेल्या असतात. त्या आता घरी जाऊन बसतात आणि त्याच वेळेला आता त्यांच्या मनात अनेक विचार सुरू असतात आणि त्या आता म्हणत असतात की कुठेतरी हे सगळं काही थांबायला हवं, पण कुठे, काहीतरी ऑप्शन तर असायलाच हवा, या मुलीला तर मी सोडणार नाही, असंच आता त्या बायजाबाईंच्या डोक्यात सुरू असतं. जयकांत म्हणत असतो की तुम्ही काळजीच करू नका, त्या कृष्णाची कशी वाट लावतो ना ती बघतच बसा, त्या कृष्णाला मी आता सुखानं जगू देणार नाही, असं काहीसं आता जयकांत जो आहे तो आता म्हणत असतो. जयकांतने हे सगळं काही म्हटल्यानंतर बायजाबाई म्हणत असतात की तू समजा बोलतोय ते सगळं ठीक आहे, पण आता काय करणार आहेस तू? जयकांत म्हणतो की बघा आता तिला कसं उद्ध्वस्त करतो. जयकांतला आता खूप जास्त राग आलेला असतो, कारण बायजाबाईसुद्धा त्याला खूप काही बोललेलं असतात आणि म्हणूनच तो ठरवतो की नाही, आता इथे बसून चालणार नाही, जे काही आहेत उत्तरं द्यायची आहेत त्याला आता सामोरं तर जावंच लागेल आणि म्हणूनच तो तातडीने आता तिकडे जायला निघतो. आणि जेव्हा तो आता तिकडे जायला निघतो तेव्हा मात्र आता कृष्णा आणि भक्ती ह्या दोघीही जणी घराकडे गेलेल्या असतात. कृष्णा आता भक्तीला म्हणत असते की तू हे समजा का सहन करत होतीस, तुला काय झालं आहे, तुझं आणि दाजींचं नीट नाही आहे का? त्यावर भक्ती तिचा सगळा घडलेला प्रसंग सांगते. जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा 5 महिन्यातच मला कळलं होतं की नेमकं काय आहे ते. मी आईला सांगायचा प्रयत्न देखील केला, पण आईने माझं ऐकलं नाही. आई मला म्हणाली की बा नाही आहे तर जुळवून घे, नवरा कसाही असला तरीसुद्धा.
म्हणून मी सगळं काही सहन केलं. मग मी पुन्हा इथे आले असते तर पूजाच्या लग्नात देखील विघ्न आली असती असं मला आई म्हणाली, म्हणूनच मी तिथे कसंबसं समजून घेत होती. त्यावर आता कृष्णा भडकते आणि भक्तीला म्हणत असते की तुझ्यावर इतका अन्याय होत होता तर तू याबद्दल मला का सांगितलं नाही? आपला बा नसला तरी मी होते की, मला सांगायचं होतं ना, असं आता कृष्णा भक्तीला सांगू लागते. त्यामुळे आता भक्ती रडत रडत सगळं काही सहन करत जे काही असते मला दारू पिऊन मारायचा याबद्दल देखील कृष्णासमोर खुलासा करते. कृष्णाला या सगळ्याचा धक्का बसतो. जयकांत आता कृष्णाचं घर उद्ध्वस्त करायला आलेला असतो. सावित्री जयकांतला रिक्वेस्ट करत असते आणि म्हणत असते की प्लीज असं करू नका. त्याच वेळेला आता जयकांत जोरात सावित्रीला ढकलून देतो. या गोष्टीचा कृष्णाला राग येतो आणि म्हणूनच कृष्णा जी आहे ती आता जयकांतच्या अंगावर धावत जाते आणि जयकांतला मारायचा प्रयत्न करण्यासाठी तिने हातात बांबू घेतलेला असतो आणि ती जयकांतला मारायला जाणार, पण तोच बांबू आता मात्र इथे येणाऱ्या बायजाबाईंच्या डोक्याला लागतो आणि त्यामुळे बायजाबाईंचं डोकंच फुटतं. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.